शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला मी अ, अशा उद्योजकांना भेटणार आहेत की जे कालवडी तयार करून अ, विकतायत. तर कालवडी कशा तयार करतात आणि ते काय काय नियोजन करतात, तर आपण त्याच्या ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. सर नमस्कार.
नमस्कार,
अ, तुमचं सर्वप्रथम Great Maharashtra चॅनलमध्ये स्वागत. तर तुमचं ॲड्रेस आणि नाव आणि पत्ता सांगा एकदा.
माझं नाव वरपे अभिजित कैलास, राहणार कनोली, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हं. हं. अ, हा फार्म कुठे येतो नक्की एक्झॅक्टली?
हा फार्म एक्झॅक्टली म्हणजे अ, संगमनेरपासून एक दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती.
ओके. तर हा टोटल जो फार्म आहे तो कधीपासून करता तुम्ही, कधीपासून एवढं नियोजन केलं?
हे तर म म्हणजे तसं माझे आईवडील करायचे, पण आता त्यांच्या हातून घेतल्यानंतर आता मी करतो.
हं.
एक मी एक चार ते पाच वर्ष झाले मी करतोय स्वतः.
बरं. बरं. अ, तुमचं शिक्षण काय झालं मग?
तर माझं एम एस सी झालेलं आहे.
ओके. बरं. मग आता हा जो फार्म सुरू झाला तुमच्याकडं अ, घेतला तुम्ही करायला, त्यावेळेस काय काय नियोजन केलं तुम्ही, काय काय आधुनिकताचा वापर केला?
हो. काय पहिल्यांदा मी दुधावरती हे करून बघितलं, पण मग अ, त्यावेळेस नेमकी दुधाचे भाव उतरलेले होते.
हं. हं.
त्यावेळेस असं वाटलं की दुधात काय परवड आहे ना आपल्याला.
हं.
मग नंतर कारवडींवरती ट्राय करून बघितलं.
हं.
मग अ, म्हणजे कारवड आणायची आणि जनायला विकून टाकायची असं.
हं, हं.
तर मग अ, त्यात असं थोडं शिल्लक राहिल्यासारखं वाटायला लागलं.
हं. हं, हं.
दुधात परवडे ना, मग शिल्लक राहिल्यासारखं वाटायला लागलं इकडं.
हं. हं, हं.
तर मग अ, तो धंदा चालू केला आणि नंतर मग अ, घरी बनवायला चालू केल्या कारवडी.
हं. बरं. हं.
म्हणजे छोट्याल्या कारवडी आणायच्या एक आपल्या ब्रीडच्या, आणि त्या त्यांच्यावरती आपण मिल्क रिप्लेसर पहिल्यांदा दूध वापरत होतो.
हं. हं, हं. हं.
नंतर आत्ता एक अ, चार एक महिन्यापूर्वी मिल्क रिप्लेसर वापरायला लागलो आपण.
हं. बरं.
मिल्क रिप्लेसर म्हणजे दुधापेक्षा तर त्याचा चांगला रिझल्ट यायला लागला. आता आपण अ, बनवलेल्या कारवडी केजमध्ये आपल्या चार चार महिन्यात आत्ता आहे एकशे साठ ते पासष्ट किलो वजन झालेलं आहे कालवडींचं.
हं, हं. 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 ओके.
म्हणजे दुधापेक्षा चांगले ग्रोथ आहे त्यात.
ओके.
मग त्यानंतर आपण अ, कालवड मोठी झाली तो तोपर्यंत त्यांना पाणी, स्टार्टर वगैरे, त्याच्यानंतर चार महिन्यानंतर ग्रोवर, खाद्य ग्रोवर वगैरे, मुरघास, आपल्याकडे चारा आहे मुरघास आणि भुसा.
हं. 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 हं.
भुसात काय असतं, फायबर असतं, त्यामुळं तब्येत होतात बरोबर नाही.
हां. बरोबर.
आणि मुरघासात तर ऑलरेडी प्रोटीन वगैरे असतं, त्याच्यामुळं असं.
हां. प्रोटीन वगैरे असतं त्या. बरं. आता तुम्ही म्हणताय की मिल्क रिप्लेसर वापरलं, नक्की मिल्क रिप्लेसर आहे त्याची माहिती सांगा नक्की काय आहे ते?
ते आपलं सर्वल कंपनीचं मिल्क रिप्लेसर आहे.
हं.
म्हणजे जे जेणेकरून आपण अ, दूध दूध न वापरता ते वापरू शकतो. ते दुधापासूनच बनवलेलं आहे, पण
ओके, म्हणजे गाया नसताना पण आपण कालवडी सांभाळू शकतो, त्यांना दूध दूध तयार करून देऊ शकतो याचा.
कालवडी सांभाळू शकतो, दूध तयार करून देऊ शकतो.
ओके, म्हणजे त्यामुळं कसं की लहान कालवडी आणून आपण सांभाळू शकतो म्हणायचं.
हो, लहान काल
मग तुम्ही जे हे वापरलं तर कसं आहे रिझल्ट मग नक्की?
रिझल्ट एकदम खास आहे त्याचा, त्यात तर काही शंकाच नाही.
हं, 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 हं.
कारण आता अं, बाकीच्या लोकांनी सांगण्यापेक्षा ज्यावेळेस आपण अ, अनुभव घेतो, वापरतो, त्यावेळेस लगेच कळून जातं.
वापरतोच आपल्याला लक्षात येतं लगेच. हां, बरोबर.
आता मी झाले एक मला पाच सहा महिने झाले वापरतोय मी, पण मग आहे रिझल्ट आहे भरपूर चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे त्याचा.
हं.
दुधापेक्षा तर बेटर आहे.
शेतकरी मित्रांना मी सांगायचं की हे जे मिल्क रिप्लेसर आहे सर्वल कंपनीचं आहे. एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ही कंपनी सुरू झाली. ती फ्रान्समधली कंपनी, ऑल वर्ल्ड म्हणजे सगळ्या जगामध्ये ही कंपनी प्रसिद्ध आहे आणि त्यांचे जे प्रोडक्ट आहेत ते खूप चांगले आहेत. आता तुम्ही त्या कंपनीचे काय काय प्रोडक्ट वापरता
आपण सर्वलचं मिल्क रिप्लेसर वापरतो फक्त.
फक्त?
हो.
ओके. आणि त्यांचे बरेच प्रोडक्ट आहेत. अं, मला एक सांगा, हे जे वापरलं त्याची पद्धत कशी आहे आणि ते कसं बनवता नक्की दूध?
आता पहिल्यांदा आपण अ, पहिल्या महिन्यापासून अ, दोन दोन लिटर चालू करतो.
हं,
दोन लिटर बनवून मग देतो कालवडींना.
हं, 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 हं.
नंतर दुसऱ्या महिन्यात दोन अडीच दोन अडीच लिटर बनवतो. तिसऱ्या महिन्यात तीन लिटर आणि नंतर शेवट शेवट ज्यावेळेस बंद करायचं आहे त्यावेळेस पंधरा दिवस कमी कमी करतो आणि मग शेवट बंद करून टाकतो असं.
बरं. हं. ओके. आता हे बनवण्याची पद्धत काय असते मग नक्की?
बनवण्याची पद्धत आता एक लिटरला एकशे चाळीस ग्रॅम वापरतो आपण ते, आणि मग तसं दोन लिटर घ्यायचं, मग दोन लिटर घ्यायचं पहिल्या महिन्यात दोन लिटर, नंतर अडीच लिटर, नंतर तीन लिटर असं हे करतो.
हं, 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 हं. पण अ, याची कॉस्ट जास्त येत असेल की?
नाही, कॉस्ट नाही, बत्तीस रुपये लिटर पडतं दूध. तर तसं आपल्याला जास्त जातं. आता दुधाचे रेट चालू आहे पस्तीस ते अडतीस लिटर रुपये लिटर रुपये चालू आहे असं.
हं, हं, हं. पण अ, आता तुम्ही जे हे वापरता तसं का लहान कालवडींना काय असं फरक नाही का जाणवत किंवा ते पितात का हे व्यवस्थित?
हो, व्यवस्थित दुधावानीच आणि हे अँटीबायोटिक आहे, अँटीबायोटिक टाईपच आहे एक.
हं. हां, हां. हं, हं.
आणि ग्रोथ कशी ग्रोथ पाहिजे, दुधाने जशी ग्रोथ होत नाही तशी याने ग्रोथ होते.
हां, हां. मग आता तुम्ही मला सांगा, की जे शेतकरी हे वापरणार वापरायचे त्यांना वापर त्यांनी काय नक्की केलं पाहिजे यामध्ये, कसं वापरलं पाहिजे आणि वापरताना काय काळजी घेतली पाहिजे?
वापरताना काळजी काय नाही, आणल्यानंतर आपण व्यवस्थित त्याचं मेन म्हणजे व्यवस्थित ठेवणे आणि ज्यावेळेस आपल्याला ते द्रावण त- तयार करायचं आहे त्यावेळेस ते एकदम म्हणजे जास्त प्रमाणात उकळून नाही घेणे.
हं, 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 हं,
कोमा आपण म्हणजे कोमटपेक्षा थोडं जास्त गरम, हां, बत्तीस बत्तीस ते पस्तीसमध्ये.
हं. म्हणजे बत्तीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंशमध्ये. हं, हं.
आणि त्यानंतर पाणी गरम करून त्यात ते मिक्स करून आणि मिक्स करून थोडी थोडं असं आपण ज्यावेळेस दूध आपलं जे दूध राहतं त्या प्रमाणात द्यायचं आहे त्यांना.
तेवढं दूध पाणी गरम करायचं. हं, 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 हं. अ, तुम्ही किती वेळेस देता आणि कसं देता मग दूध? बाटलीनं वगैरे पाजता का?
हो, बॉटलनं पाजतो आपण.
आणि किती वेळेस देता मग?
दोन टाईम, सकाळी आणि संध्याकाळ, दोन दोन लिटर.
अ, आणि किती म्हणजे एक महिन्याला किती देता रोज?
रो
जे पहिल्या महिन्याची कालवड असते त्याला दिवसाला किती पाय देता?
सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन असं चार लिटर देतो आपण दिवसाला.
चार लिटर दूध अ, एका कालवडीला देता तुम्ही.
हां, दिवसाला.
बरं. आतापर्यंत तुम्ही तुमच्या गोट्यावरनं किती कालवडी विकल्यात मग?
आत्तापर्यंत कालवडी तरी पंधरा वीस कालवडी विकल्या असतात आपण.
हं. बरं. मग दूध काढून हा व्यवसाय परवडतो की कालवडी तयार करून विकणे परवडतो? कारण या व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की दुधाचा जो रेट आहे तो कधीच फिक्स नाही झाला.
नाही, फिक्स कधीच नाही.
हं, हं. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं?
चढ उतार आहेच आहे, चढ उतार आहेच आहे.
हं, हं.
त्यामुळं मग तसं एक सरासरी विचार केला तर आपल्याला कालवडी परवडतात.
हं, हं. म्हणजे जास्त हे नाही, फक्त सांभाळायचं आणि हे करायचं.
हो.
मग अ, हे जे कालवडी तुम्ही सांभाळता त्याला किती कॉस्ट येते आतापर्यंत? म्हणजे किती महिन्यात कालवडी तयार होतात? किती वर्षात?
आता साधारण ही बॅग जर आपण यूज केली ती वीस पंचवीस दिवस जाते आपल्याला.
हं. हं.
तर मग तसं तीन महिने आता किती तीन तीन ते चार बॅग लागू शकतात.
हं.
आणि त्यानंतर ग्रोवर वगैरे आणि चारा बाकीचा, त्यानंतर आपण तीन ते तीन महिनेच वापरतो जास्तीत जास्त ग्रोवर पण.
हं. हं. हं, हं. हां, पण आता जे तुम्ही कालवडी तयार करून विकता त्याचा कालावधी किती असतो आणि तो काय काय?
आता कालवड आपण आपण तयार करतो तसे आपल्या इकडं एक कालवड होती ती आठ महिन्यात लागवडीला आली.
हं. बरं.
हां, म्हणजे सा सरासरी आपण वर्ष पकडू.
हं. हां, हां.
वर्ष वर्षात कालवड लागवडीला आली, त्यानंतर आपण हे केले, भरली वगैरे, नंतर काय आठ नऊ नऊ महिने सांभाळले, नऊ महिने सांभाळून लगेच विकून टाकायची.
हं, हं. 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 हं.
म्हणजे साधारण दोन वर्ष पकडून चालायचे सरासरी.
म्हणजे दोन वर्ष टोटल कालवडी तयार करण्यापासनं ते विक्रीला येण्यापर्यंत तयार होतो. म्हणजे लहान कालवडी आणून ते विक्रीला तयार करण्यापर्यंतचा जो कालावधी आहे तो दोन वर्ष जातो.
तो दोन वर्ष दोन वर्षाचा.
त्यामध्ये किती कॉस्टिंग येतं आणि त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा तर हे देता तीन महिने, त्यानंतर काय काय कसं कसं वाढवत जाता खाद्य वगैरे?
आता तसा सरासरी खर्च काढला तर तो जातो अठ्ठेचाळीस हजारापर्यंत आमचा, अठ्ठेचाळीस ते पन्नास हजारापर्यंत.
हं. बरं. हं.
सरासरी आपण पन्नास पकडू.
हं.
आणि कारवड ज्यावेळेस विकायची आपल्याला त्यावेळेस जर विचार केला तर आपण आतापर्यंत ऐंशीच्या खाली कारवड दिलेली नाही कोणती.
हं. हं. बरं.
ऐंशी ते एक लाखापर्यंत दिलेली आहे कालवडी, ऐंशी हजार ते एक लाखापर्यंत.
हं. हं, हं. हं. बरं, बरं.
पण मग अशा हिशोबाने मग ते परवडून जातं.
म्हणजे दोन वर्षात डबल प्रॉफिट देणारा बिझनेस आहे हा.
बिझनेस आहे.
हां, आणि ते तुम्ही कालवडी सिलेक्ट करताना कशा करता आणि कोणत्या कोणत्या जातीच्या असतात आपल्याकडे?
आपल्याकडे एच एफ असते, आम्रपाल असते, परत आरमाडा, असं वेगवेगळ्या सिमेंटचे आपण हे करतो.
हं. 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 बरं, आणि ते कुठून आणता मग तुम्ही?
कुठून आता डॉक्टर, आता आमचे डॉक्टर आहे गणेश बेसमेंट म्हणून, इथले कनकपूरचे डॉक्टर आहे.
हं. हं.
ते आपल्याला असं ज्या गोठ्यांवरती त्यांनी सिमेंट टाकलेलं आहे गाईला, तिथं त्यांच्याकडे आता कार्ड वगैरे असतं, सिमेंटचं नोंद असते.
हं. हं, हं. बरोबर. हं.
मग ते सांगतात आपल्याला अशा अशा ब्रीडची कालवड आहे, घेऊन जा.
हं.
मग आपण आणल्यानंतर आपण ते कार्ड जपून ठेवतो, कार्ड दिलं समोरच्याने किंवा डॉक्टरकडं असतं कार्ड, नोंदवही आहे आपल्याकडं, सगळं आपलं डिटेल राहते.
हं, हं. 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 बरं. मग आता ह्या ज्या कालवडी तुम्ही विकता त्या कुठं मार्केटमध्ये विकता जाऊन की इथे येऊन येतात?
मार्केटमध्ये पण व्यापार व्यापारी पण येतात आपल्या घरी.
हं. बरं. म्हणजे अ, एक तुमच्याकडं ह्या व्यवसायाकडे बघितल्यानंतर एक असं वाटतं की तुम्ही पंजाबमध्ये जे लोकं करताय ते आपल्या महाराष्ट्रात करायला लागले.
हो हो
आपल्याकडले लोकं तिकडे जातात आणि तुम्ही ते तिकडल्या लोकांचं आपल्या इथं करायला लागलं आहे आणि हं.
हां, आता आपण एक गाय दिली, बारामतीला गेली आपली गाय.
हं. बरं, बरं.
म्हणजे लोक पंजाबवरून गाय आणतात आणि इथं दूध धंदा करतात.
हं. हं, हं. हं, हं.
पण आता ते असं झालंय की आपण बाहेर पाठवू राहिलो गाय.
हं. बरोबर. म्हणजे आपल्या भागातच तयार करतोय, आपल्या आपल्या महाराष्ट्राचेच.
हां, ब्रीडिंग म्हणजे पंजाब कशामुळे पुढं आहे जास्त आत्तापर्यंत दूध धंद्यात?
हं. हं. बरोबर.
ब्रीडिंगमुळं.
बरोबर आहे ना.
हां, मेन मुद्दा ब्रीडिंगमुळं.
हं. हं, हं.
आणि तो आपण आता म्हणजे आपला महाराष्ट्र सध्या आता ब्रीडिंगमुळं थोडं एक ब्रीडिंगकडं जास्त लक्ष द्यायला लागला आहे.
हं. बरोबर. बरं. मग ही आयडिया कशी काय आली तुमच्या डोक्यात अशी कालवड तयार करून विकायची?
आता माझ्या आईवडिलांनी म्हणजे मी जेव्हापासून बघतो, माझा जन्म झाला तेव्हापासून बघतो त्यांनी ते गाई धंद्यातच हे केलेलं आहे.
हं. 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 हं, बरोबर. हं. हं, हं.
आणि म्हणजे मला पहिल्यांदा असं आईवडील, मी ज्यावेळेस सातवी आठवी नववी दहावीला असायचो <clears throat> त्यावेळेस एक अर्धी आपल्या शिक्षणासाठी आईवडील एखादी गाय विकायचे पहिल्यावर.
हं. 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 हं, हं, हं.
पण त्यावेळेस आईवडील सांगायचे की अशी अशी गाई तयार झाली तर पाहिजे चांगली, एवढी बनवतो तुला, एवढे पैसे देऊ तेवढे पैसे, लालच दाखवली त्यांनी मला.
हं, हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हां, हां.
पैसे तर काय भेटलेच नाही, त्यात वाद नाही, पैसे तर भेटलेच नाही, ते त्यांनी वापरले, ते शिक्षणासाठीच वापरले.
हं, हं, हं. हं, हं. हं.
पण मग एक नॉलेज येऊन गेलं कशाने काय होतं कशाने काय.
हं. हां, हां, हां.
आपण दर तीन महिन्याला आपल्या कोणत्या पण प्रत्येक बाहेरून आणली असू द्या, इथली असू असू द्या कारवड, तीन महिन्याला जंताचा डोस आहेच आहे आपल्याकडं.
हं. हं. हं, हं.
ती बारकाली कारवड असू दे, तिला दहा दिवसाला दहा दहाव्या दिवशी पिप्रॅझिनचा डोस, एक महिना झाला का अल्बोमारचा डोस, म्हणजे असं प्रत्येक टप्प्याटप्प्यावर डोस दिलेले.
हं. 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 हं.
त्यावेळेस म्हणजे तेव्हा हे आठ ते दहा महिन्यात किंवा वर्षात ही कारवडी तयार होतात.
हां, बरोबर. तुम्ही एवढी त्याची काळजी आणि संगोपन करताय त्यामुळेच हे तुमचं सक्सेस होतंय.
हो
नाहीतर स- उगाच सांभाळायचं आहे म्हणून तुम्ही सांभाळत नाही.
हो.
बरोबर आहे. मग आता तुम्ही हे सांभाळताना ज्यावेळेस कालवडी अ, गाब जात नाहीत किंवा असा काय प्रॉब्लेम झाला का? किंवा ते आजारी पडतात त्यासाठी काय करता का?
आजारी वगैरे तसं गाब वगैरे जायला म्हणजे आत्तापर्यंत मला कधी अडचण आलेलीच नाही अशी की, कारण आपण मिनरल मिक्सचर वगैरे सगळं वापरतो ना, त्याच्यामुळं काही अशी अडचण आलेलीच नाही आतापर्यंत, कोणती का कालवड गाभण राहत नाही असं.
हं. हं, हं. हं. हं.
कारण तिला पहिलं कालवड कोणती गाभण राहत नाही, तिला घटक पहिल्यापासून भेटले नाही त्यामुळे ती गाभण राहत नाही.
हं, हं. हं. हं.
पण आपल्या पहिल्यापासूनच घटक भेटू राहिले सगळे, त्याच्यामुळे ती गाभण म्हणजे वेळेतच गाभण आहे.
हं, हं. बरोबर. हं, राहत आणि त्यात तुम्ही हे मिल्क रिप्लेसर पण देता त्यामुळे त्याला लहानपणापासूनच त्याचं हे होतंय म्हणायचं.
हां, प्रोटीन वगैरे सगळं भेटतंय त्यातून.
त्यातनं सगळं प्रोटीन वगैरे सगळं सगळं हो. आता मला एक सांगा, की आता ह्या ज्या तुमच्या कालवडी विकला तुम्ही आत्तापर्यंत सगळ्यात जास्त अ, म्हणजे दूध देणाऱ्या तुमच्या गोट्यामध्ये किती मिल्क कॅपॅसिटीची गाय आहे?
मिल्क आपल्याकडं एक सत्तावीस लिटर दूध देते गाय,
म्हणजे दोन्ही टायमिंगला?
दोन टायमिंगला सत्तावीस लिटरची कॅपॅसिटी आहे आपल्याकडं.
बरं, बरं. आता आता मला सांगा, की सगळ्यात जास्त कोणत्या जातीची जी गाय आहे, आता बऱ्याच जाती आहेत, तुम्ही म्हणला आम्रपाली आहे, त्यानंतर एच एफ आहे.
हां,
त्यापैकी सगळ्यात जास्त दूध देणारी कुठली तुमच्या मते चांगली कुठली आणि आपल्या वातावरणात कुठली टिकेल?
आम्रपाल मी म्हणजे एक बॉडी स्ट्रक्चर वगैरे, कारण असं नाही की फक्त गाई आहे आणि ती दूध देईल असं नाही, पण मग बॉडी स्ट्रक्चर वगैरे तिची साईज वगैरे म्हणजे आम्रपाल बेस्ट आहे सगळे, आम्रपाल बेस्ट आहे.
हं. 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 हं, हं. हं. सगळ्यात बेस्ट आहे.
म्हणजे माझ्या किंमत पण त्या मापातच असते, लाखाच्या पुढंच.
आणि त्याची किंमत पण कशी असते म्हणजे?
गाई जर चांगली असली त्या मापाने.
बरं. हं.
आता काय होतं काही ठिकाणी लोक काय करतात, सिमेंट टाकतात, कालवड होते, पण मग त्यांचं संगोपन वेळेत होत नाही, व्यवस्थित होत नाही, मग त्यामुळे ती कालवड पाहिजे तशी बनत नाही, पाहिजे तशी नाही बनली ती आधीच जर अं, भरवायच्या आधीच वीक जर झाली तर ती जाणल्यानंतर असं होतं, अं, दूध कशी देणार असं होतं.
हं, हं. हं, बरोबर. हां, हां. हं. हं. हां, हां.
तिच्या शरीरात कॅपॅसिटीच नाही ना, तशी ताकद नाही ना राहिलेली.
कॅपॅसिटी, हां, बरोबर. हां, हां.
आता आपण सकाळी जेवण केलं तर दिवसभर काम करू शकतो, तर आपण काही खाल्लं नाही तर दिवसभर काम करू शकतच नाही ना.
हां, हां. हं. बरोबर.
मग तसं आहे ते, पहिल्यापासून जर व्यवस्थित असलं नियोजन ती गाई देऊ शकते.
हं. बरोबर. मग आता ह्या जो सगळा जो शेड बांधलेला आहे त्याला किती खर्च आला आणि कसं नियोजन केलं, याचं काय स्ट्रक्चर?
आता अं, हा शेड बांधला आत्ताशी एक पंधरा वीस दिवस झाले त्यावेळेस काम कंप्लीट झालं आहे.
हं. हं.
तर ह्या याचं ह्या शेडचं तर आपल्याला बारा ते पंधरा लाख रुपये खर्च आलेला आहे सगळा टोटली.
हं. हं. शेडला.
हो.
हं.
आणि आपण त्या त्या साईडला घराच्या त्या साईडला तिथं स्पेस होता, तिथं भुसारा केलेला आहे.
हं. हं.
म्हणजे मुरघास आणि भुस फक्त याच्यावरच आपण गाई तयार करतो.
हं. हं. म्हणजे हे फोकस करताय म्हणजे त्याच्यावरच तुम्ही गाय तयार करताय.
हां हां. आणि काय होतं, अं, ज्यावेळेस शेती आहे आपल्याला पाच सात एकर शेती आहे, चारा पण करू शकतो.
हं. हं. हं, हं.
पण काय होतं, आईबापांचं बघितलेलं आहे मी त्यावेळेस त्यांनी म्हणजे चा नुसते चारे काढायचे व्हायचे.
हं. हं, हं. हं.
त्यामुळे त्यांना मग आता माझ्या मम्मीचं मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, पप्पांचे पण कंबर दुखतं.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तर विषय काय होतो की अ, चारा व्हायचा, नुसता व्हायचा आणि गायांना घालायचा.
हं.
आणि त्यांनी आपण म्हणजे स्वतःचा जीव पण महत्त्वाचा आहे, नुसता पैसा महत्त्वाचा नाही, जीव पण महत्त्वाचा आहे स्वतः.
बरोबर. नाही. हं, हं.
त्याच्यामुळं मग मी आता हे केले सगळा चारा स्टोरेज.
हं.
आता इथं मुरघासाचे ब- आपण बोध भरलेले आणि अ, भुसारा पण बनवलेला आहे.
हं. हं, हं.
एकदाच वर्षाचं काय आहे ते भरून ठेवायचा आणि रोज फक्त सकाळ संध्याकाळ घालायचा आणि काय आहे ते साफसफाई बस एवढंच.
हं. मग तेवढ्या चाऱ्या चा हं.
सकाळी सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास एवढं फक्त काम आहे.
हं. हं. अ, सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की तुम्ही मला सांगितलं भुसा आणि मुरघासावर तुम्ही हे कालवडी संगोपन करताय, पण तेवढं खरं तेवढ्या ह्याच्यावर होऊ शकतं काय?
हो, भुसा आणि मुरघासावरती होऊ शकतं.
हं.
नुसता मुरघास असला तरी होऊ शकतं, कारण मकात प्रोटीन फायबर वगैरे भरपूर प्रमाणात असतं.
ओके. हं, हं. बरं. म्हणजे रोज रानात जाऊन वैरण काढून आणून टाकून हे जे म्हणतात लोकं म्हणजे पारंपरिक आले, ते तुम्ही पूर्णपणे बंद केले.
हां. हो, बंद केलेले आहे आणि आपण एक स्टोरेज करून ठेवलेला आहे चारा सगळा असं फक्त अं, काढायचा आणि गाईंपुढं टाकून द्यायचा.
हं. बरं. आणि ते हं. तो कुठून आणता चारा मग?
चारा आपल्या शेतात अं, आपण मका लावतो.
हं.
एक पावसाळी मका लावली, नंतर गहू लावला, भुसा तर तयार होतो, मकाचा मुरघास होतो, सगळा चारा पण घरचाच आपला.
हं. हं. ओके. म्हणजे चारा सगळा विकतचा नाही आहे, सगळा घरचाच आहे.
हां, विकतचा घरचा.
तर आता मला एक सांगा की लहान वासरं ज्यावेळेस तुम्ही आणता तिथून ते कसं मिल्क रिप्लेसर यूज करता आणि त्याची काय प्रोसेस आहे?
आता लहान वासरू आणल्यानंतर आपण अं, पहिल्यांदा आठ ते दहा दिवस आपण शेतकरी ज्या शेतकऱ्यांकडून आणतो त्यांना तर आठ दहा दिवस गाईचं चीक पाजायलाच लावतो तसा.
हं. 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 बरं.
आणि ज्यांना शक्य नाही चार पाच दिवस, चार पाच दिवसानंतर ते मग घेऊन आल्यानंतर आपण मिल्क रिप्लेसर चालू करतो.
हं, हं. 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 मग ते बनवण्याची काय पद्धत असते मग?
आता बनवण्याची पद्धत पस्तीस चाळीस तापमान घेतो आपण पाण्याचं आणि लिटरला एकशे चाळीस ग्रॅम पावडर वापरतो.
हं. आणि
आणि तसं आपण तर पहिल्या महिन्यात दोन लिटरच बनवतो, कालवणीला देतो.
हं. हं.
दोनशे चाळीस ग्रॅम देतो आपण नाही का.
बरं. मग आता तुमच्या ह्या सगळ्या गोट्यावरच्या किती आता कालवडी आहेत मग आपल्याकडे? सांभाळण्यासाठी किती तयार केलेत करताय?
आता सांभाळण्यासाठी आपण तर आता केजमध्ये आपल्याकडं पाच कालवडी, बाकीच्या आता म्हणजे पाच कालवडींना आता मिल्क रिप्लेसर चालू आहे आपलं.
हं. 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 मग तुम्हाला काय वाटतंय तुमच्या गोट्यातल्या कालवडीचं जे संगोपन करताय त्यासाठी हा हे जे मिल्क रिप्लेसर त्याचा किती मोलाचा वाटा आहे?
हो, मोलाचा वाटा दुधापेक्षा तर बेटरच आहे.
हं.
आणि मी ज्या कालवडी बनवल्या त्या आता साडेतीन ते चार महिन्यात एकशे साठ ते एकशे पासष्ट किलो वजन झालेले आहे.
हं.
म्हणजे अक्षरशः ते सांगायचं म्हणजे ते एक जणायला विकायची बात वेगळी, ते कालवडी आता ज्या तीन तीन महिन्याच्या होत्या त्यावेळेस पंचवीस पंचवीस हजाराला मागितलेले.
हं, हं. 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 हां, हां.
एक आपली कालवड एक एच एफची शंभर टक्क्यातली आणि एक आम्रपाली, त्या पंचवीस पंचवीस हजाराला मागितलेल्या.
हं, हं. हं.
मग आता ती एक काळ गेल्यानंतर अजून वर्षे दीड वर्षांनी, आता किती दीड वर्षात तर ते आपण विकायला काढणारच आहे.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
तर विकायला काढल्यानंतर ती लाख दीड लाख रुपये आम्रपालची तर आपण दीड लाखाच्या खाली घेऊ शकत नाही, कारण तिची कॅपॅसिटी दुधाची तेवढी कॅपॅसिटी आहे.
पर्यंत ज बरोबर आहे. हां. तुम्ही सांभाळले म्हटल्यानंतर हं, हं.
जो मागतोय आता सम डॉक्टरनीच मागितल्या होत्या माझ्याकडे, एका डॉक्टरनी, आपल्या गायांच्या डॉक्टरनीच मागितल्या होत्या, तर काहीतरी असल्याशिवायच मागत असेल ना.
हं, हं. हं, हं.
पंचवीस पंचवीस हजार रुपये डॉक्टर देतोय एक शेतकरी, ठीक आहे एखाद्या अडाणी असू शकतो, पण मग डॉक्टर देतोय म्हटल्यावर ते काहीतरी आहे त्यांच्यात म्हणूनच ते हे करू राहिले ना, एवढी रक्कम मोजू राहिले ना.
हं, बरोबर आहे. हं, हं. हं, हं, हं. बरं. बरोबर. बरोबर. मग आता हा व्यवसाय एकंदरीत परवडतोय का?
हा, एकंदरीत परवडतोय माझ्या हिशोबाने, कारण मी सकाळी दोन तास देऊन संध्याकाळी दोन तास देऊन जॉब करून सगळं एवढं मॅनेज होतंय माझ्याच्याने,
हां. हं. बरं. हां. ओके. म्हणजे धार वगैरे काढायचा विषयच येत नाही तर त्यामुळं फक्त हं.
विषयच येत नाही. आणि काय होतंय, एक गाई गायींचा एक असं मनावर घेतलं मी, म्हणजे कारण फळभाज्या करतो आपण, पालेभाज्या करतो, पण ते मार्केट तसं पाहिजे तसं प्रत्येक वर्षी राहत नाही.
हं. हं. हं, हं. बरोबर.
किती काय झालं तरी भाव इकडं तिकडं झाले पाच दहा हजाराचं मागं पुढं होतं, पण लॉस होत नाही.
हां, हां. बरोबर.
आता तुम्ही समजा टोमॅटो केले, उन्हाळी टोमॅटो केले, टोमॅटो जर खर्च करता तुम्ही लाख दोन लाख रुपये एकरी खर्च करता, जर नाही भाव भेटला तर तुम्हाला काय करावं लागतं, तुमचे पैसे झिरो आहे ना डायरेक्ट.
हं. हं, हं. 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 हां, बरोबर. हं. हं. शून्यच. हं. हं. बरोबर.
पण ते येतच नाही. नाही गाई लाखाला गेली ना पंच्याण्णव हजार नव्वद हजाराला तर जाते, पैसे जिवंत राहते ना,
हं. हं. जरी नाही गेले तरी तिचं दूध काढून आपण ते विकू शकतो.
पैसा तर चालूच राहणार आहे ना.
हां, हां.
पण मग बाकीचं बाकी कसं होतं, जुगारा टाईप झालं आहे आता शेतकऱ्याचं जीवन, जुगारा टाईप झालं.
हं. हं, हं, हं.
जे हे करताना फळं
हं, बरोबर आहे. शेतकऱ्यांना कसं झालं की आता त्यांना फिक्स रेट नाही आपल्या बा ह्याला, त्यामुळं कसा विषय आहे की हं.
हां त्यांच्या त्यांच्या मनासारखा रेट नाही, आणि पडले तर बाजार कितकं पडते आणि आले तर कितकं पण येते, आणि ते जुगारा टाईपच झालं थोडक्यात.
हं. हं. बरोबर आहे. हं, हं. पण आता तुम्ही हे फिक्स एक एफ डी केल्यासारखंच केल्यासारखं हे नियोजन तुम्ही परफेक्टली व्यवस्थित केलेलं आहे.
एफ डी केल्यासारखंच आपण पैसे गुंतवून ठेवले.
आणि ते कसं होतं पारंपरिक पद्धतीनं जे करायचं ते तुम्ही आधुनिकता आणली, त्यामुळे तुम्ही कसं की योग्य नियोजन करून वे- वेगळं काम पण करून आणि एक साईडला साईड एकदम व्यवस्थित परफेक्टली बिझनेस म्हणून करू शकताय.
हो, एक साईड बिझनेस म्हणून पार्ट टाईममध्ये आपण करतो.
हं.
सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास काहीच वाटत नाही माणसाला, व्यायाम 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 होतो ना आपला तेवढा, त्याच्यामुळे काही वाटत नाही.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर. तर शेवटचा काय सल्ला द्याल मग? तर शेवटचा काय संदेश असेल तुमचा मग?
माझा शेवटचा स संदेश असा असेल की जे आपले मुलं आहे बाहेर जात्या कंपन्यांमध्ये दहा पंधरा हजारावर नोकरी करते, दहा पंधरा वीस हजारावर.
हं. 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 हं.
ज्यांना शेती आहे, सगळं आहे घरी, त्यांनी बिझनेसकडे वळावं.
हं. हं. बरोबर. हं.
नोकरीकडं नोकरीच्या मागं पळण्यापेक्षा दहा पंधरा हजारासाठी काय होतं, बाहेर खर्च भरपूर आहे, राहणं खाणं आहे, काही परवडत नाही.
हं, हं. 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 हं, हं.
पण ते घरी पाहू, घरी हे सगळं मॅनेज करून घरी आई आईवडिलांना सांभाळून सगळं व्यवस्थित सगळं व्यवस्थित चालू आहे ना, असं काहीच नाही.
हं. हं. हं, हं. बरोबर आहे.
बाहेर काय लोकांची मोलमजुरी करण्यापेक्षा घरी स्वतःचा बिझनेस आहे ना, किती काही नाही केलं तर.
हं.
आज मी नोकरी करतोय, मला उद्या काढून टाकलं नोकरीवर, माझ्या मागं आहे ना बिझनेस स्वतः आहे ना, म्हणजे मी पूर्णपणे असं डिपेंड नाही आहे त्याच्यावरती.
हं. हं, हं. बरोबर आणि स्वतःचा मालक स्वतःच हां, त्यामुळं बरोबर आणि तुम्ही निवडलाय आता असा व्यवसाय की त्यामध्ये तुम्ही जरी चांगली नोकरी असेल, जास्त कंप पगाराची, तरी पण ते तुम्ही करू शकताय. कारण तुम्ही दोन तास काम करताय, त्यामुळं जास्त वेळ पण द्यायला लागत नाही.
हो,
हं. आणि हे मिल्क रिप्लेसर जे शेतकरी कोण यूज करणार आहेत त्यांना खरंच आहे का? का?
नाही आहे, दुधापेक्षा तर परवडणार आहे.
हं.
आता वापरलंय म्हणून सांगतो मी, दुधापेक्षा तर परवडणार आहे.
हं. हं.
आणि ग्रोथ पण तशी,
बरं. हां, ते महत्त्वाचं आहे कारण प्रोडक्टमध्ये क्वालिटी आहे.
ग्रोथ तशी. हां, कारण काय होतं, भरपूर कंपन्या आलेल्या आहे मार्केटमध्ये, पण मग नुसतं लोकांना देऊन उपयोग नाही, त्याचं रिझल्ट आहे.
हं. बरोबर. हं. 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 बरोबर.
हां, फसव शेतकऱ्यांना फसवणारे आता औषधे आले, किती भरपूर कंपन्या आलेल्या आहे, पण जे फसवणं रिझल्ट महत्त्वाचा आहे पहिली गोष्ट, बाकी काहीच नाही.
हं, हं. बरोबर. आता हां, शेतकरी मित्रांनो, एकोणीसशे एकोणसाठ रोजी ही कंपनी चालू झाली सर्वल नावाची, जी फ्रान्समध्ये. तर त्यांच्या स्वतःचा पण तिथं फार्म आहे. तर ते स्वतः तिथं सगळे प्रोडक्ट आहेत चेक करूनच आपल्या भारतामध्ये पाठवतात. तर हे तुम्ही वापरू शकता. तुम्हाला स्क्रीनवर नंबर भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आता पुढं किती कालवडी वाढवणार आहात, काय पुढं वाढवण्याचं नियोजन आहे का?
पुढे आहे नियोजन, तरी एक टार्गेट धरलेलं आहे पंचवीस कारवडी वर्षाली म्हणजे गेल्या पाहिजे वर्ष विकायच्या.
हं. विकायच्या. हं. ओके. तर तुम्हाला Great Maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तुमचा व्यवसाय असंच वाढत राहो आणि एक तुम्ही युवा उद्योजक भविष्यामध्ये खूप मोठे व्हावं. धन्यवाद.
Thank you.